नमस्कार मंडळी, मी Sakshi More. स्वागत आहे तुमचं आजच्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे दुबई डाक. या कार्यक्रमातून आपण भेटणार आहोत दुबईतल्या आपल्या मराठी लोकांना आणि करणार आहोत त्यांची विचारपूस आणि जाणून घेणार आहोत त्यांची दुबईतली जर्नी. आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वाला ज्याने ऑनलाईनच नाही तर ऑफलाईन म्हणजे आपल्या घरोघरी जाऊन दुबईतल्या आपल्या मराठी माणसांपर्यंत पोहोचून, आपल्या भारतातल्या लोकांपर्यंत पोहोचून गणेश पूजन, वास्तुशांती, सत्यनारायणाची पूजा किंवा आपले गणेश स्थापनासुद्धा म्हणू नका, ह्या सगळ्या पूजा आपल्याला अवेलेबल करून दिल्या आहेत नमो गुरुजीमार्फत. तर नमस्कार महेंद्र जोशी गुरुजी, तुमचं स्वागत आहे खूप खूप आजच्या या कार्यक्रमात.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
ठीक, मस्त.
आणि काय सांगाल आम्हाला की दुबईमध्ये जाऊन तुम्ही पूजेसाठी तुम्ही जाता आणि लोकांना असा एक्सपिरियन्स देता छान की तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला तुमच्या घरपोच मिळेल, म्हणजे ऑनलाईन तर बऱ्याच ठिकाणी अवेलेबल आहे. तर कसा आहे तुमचा अनुभव या सगळ्याचा?
अनुभव तर खूप छान आहे, कारण मला देवरुखातनं दुबईपर्यंत जायचा जो माझा म्हणजे प्रवास आहे तो खूपच छान आहे. त्यामुळे मला खूप ते आवडलं. तिकडे जाऊन पूजा सांगणं, तिथल्या लोकांचा अनुभव, माझा अनुभव वेगळा, की भारतामध्ये पूजा सांगणं आणि एखाद्या देशामध्ये जाऊन, वेगळ्या देशामध्ये जाऊन पूजा सांगणं हे खूप फरक आहे. तर ते खूप चांगलं वाटलं मला.
आता जसं तुम्ही म्हणालात की देवरुखापासून तुम्ही चालू केल्या आहेत ह्या जर्नीचं आणि त्यानंतर जाऊन थेट तुम्ही दुबईत आता पोहोचलात. पण मग ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली की पूजा सांगणे किंवा पूजा कशी करतात हे सगळं शिकणं, हे तुम्ही कधी सुरुवात केलं?
साधारण ह्या सगळ्याची सुरुवात झाली गुरुकुल पद्धतीने ह्याची सुरुवात होते बघायला गेलं तर. मी 10वी झाल्यानंतर 2003मध्ये देवरुखमध्ये आपली गुरुकुल शाळा आहे, म्हणजे गणेश वेदपाठ शाळा म्हणून, तर त्या ठिकाणी मी शिकायला गेलो. तिथे 11 वर्षाचं शिक्षण घेतलं. आता ह्याच्यामध्ये पौरोहित्यामध्ये तुमचं शिक्षण असणं गरजेचं आहे, मग तुमच्याकडे कुठली तरी डिग्री किंवा पदवी असणं गरजेचं आहे. मग त्याचप्रमाणे ह्याचा अभ्यासक्रम ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात. तर तिथे गुरुकुल पद्धतीने आम्ही शिक्षण घेतलं आणि साधारण 2011च्या आसपास मी तिथनं पूर्ण पौरोहित्य शिकून बाहेर पडलो.
म्हणजे 2011पासून तुम्ही गुरुकुलच्या माध्यमातून पूजा कशी सांगावी, पूजा कशी करावी ह्या सगळं शिकल्यात गोष्टी. आता गुरुकुल नक्की काय असतं याबद्दल आम्हाला सांगू शकाल तुम्ही?
गुरुकुल म्हणजे तुम्हाला गुरुगृही राहून तिथेच सगळं पूजा, त्याच्यानंतर तिथलं तंत्र, म्हणजे थोडक्यात तुम्हाला कशी पूजा करायची आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला तिथे कशा संथा म्हटल्या जातात, कसे मंत्र म्हणायचे, त्याचा स्वर कसा आहे किंवा म्हणण्याच्या सगळ्या पद्धती, हे तिथे सगळं शिकवलं जातं.
आणि ते जर का तुमच्याकडे तुमचा बेस जर का व्यवस्थित असेल तर तुम्ही ते सगळं व्यवस्थित करू शकता. कारण ह्याचबरोबर तुम्हाला बाहेर जाऊनसुद्धा ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या, म्हणजे थोडक्यात उपयोगाला पडतात. तुमचा बेस जर का व्यवस्थित नसेल तर ते तुम्ही नाही करू शकत.
बरोबर. आता जसं आपण बघितलं आहे की पूर्वीच्या काळी गुरुकुल पद्धतीनेच शिक्षण घ्यायचे सर्व काही, तर ते गुरुकुल आणि हे गुरुकुल हे समान आहे का, सेम आहे का?
हां, सेमच आहे. पहिल्या काळी मुंज झाल्यानंतर साधारण 8व्या वर्षी गुरुगृही जाण्याची पद्धत असायची. पण आजच्या काळाला आपण बघतो की आपल्याला गुरुकुल शिक्षणाबरोबर म्हणजे वैदिक शिक्षणाबरोबर आपल्याला शालेय शिक्षणसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. जर का तुम्हाला एखाद्या बाहेरच्या देशामध्ये किंवा अन्य ठिकाणी जर का तुम्हाला पौरोहित्य करायला जायचं आहे किंवा काही कर्मकांड करायला जायचं आहे, तर तिथे तुम्हाला शिक्षणाची जास्त आवश्यकता असते. कारण तुम्हाला बाहेरचं व्यावहारिक ज्ञान पण असणं गरजेचं आहे. पण त्यासाठी म्हणून आत्ताच्या शिक्षण पद्धतीमध्ये थोडासा बदल झाला आहे की मुलं जी आहेत ती थोडंसं शालेय शिक्षण घेतल्यानंतर तिथे शिकायला जातात गुरुकुल पद्धतीमध्ये, अथवा ते शिक्षण शालेय शिक्षण घेत असतानाच गुरुकुल पद्धतीने शिक्षण घेतात. अशा दोन्ही गोष्टी काही ठिकाणी होतात.
अच्छा, म्हणजे हे पूर्वीपासून चालत आलेले गुरुकुल अजूनही आहेत?
अजूनही आहे. हो.
जसं तुम्ही म्हणालात की पुण्यातनं तुम्ही गुरुकुल केलेला आहे, तर अजूनही तिथे जर कोणी म्हणजे आपल्यापैकी जे ऑडियन्स आहेत त्यांच्यापैकी कोणी असतील ज्यांना गुरुकुल पद्धतीने आपल्या मुलांना शिकवायचं आहे किंवा कोणीही मोठे आहे ज्यांना जाऊन गुरुकुल पद्धत काय आहे आणि कसं शिकवलं जातं हे सगळं एक्सपिरियन्स करायचं आहे, तर ते जाऊ शकतात का अजूनही?
हां, जाऊ शकतात. कारण तुम्हाला बरेच ठिकाणी अशा गुरुकुल पद्धतीने तुम्हाला शिक्षण मिळतं. त्याच्यामध्ये आपल्या कोकणामध्ये आहे, मुंबई, पुणा या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आहे. तुम्ही साऊथ इंडियनला तिकडे गेलात तर तिकडेसुद्धा तुम्हाला हे शिक्षण उपलब्ध होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपैकी हे शिक्षण घेऊ शकता. फक्त त्याचा अभ्यासक्रम ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात, म्हणून त्या पद्धतीनेच ते शिकणं आवश्यक आहे.
जसं तुम्ही म्हणालात की गुरुकुल पद्धतीमध्ये तुम्ही शिकलात आणि त्यात तो अभ्यास आणि योग, ध्यान करणं ह्या सगळ्यासाठी आपल्याला खूप मेहनत लागते. म्हणजे फक्त आपल्याला श्रम, बुद्धीचेही श्रम लागतात, आपल्या मनाचीही इच्छा लागते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुमचं काय मत आहे ह्या म्हणजे ह्या विषयावर की गुरुकुल पद्धत जी आहे हे शिकणं आणि पुढचे जे जनरेशन आहे त्यांनी शिकावं का, की आपल्या मुलांना ते गुरुकुल पद्धतीनेही शिकवावं का?
नक्कीच. कारण बघायला गेलं तर तुम्हाला जर का तुमची संस्कृती, आपली जी भारताची संस्कृती आहे ती जर का टिकवायची असेल किंवा वैदिक परंपरा ही जर का तुम्हाला टिकवायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला गुरुकुल शिक्षण पद्धत ह्यानुसारच जर का शिक्षण घेतलं तर ते टिकून राहणार आहे. कारण अनादिकालापासून हे वैदिक पद्धत चालत आलेली आहे. म्हणजे जे आपण शास्त्र, पुराण वगैरे आपण जे सगळं म्हणतो ते खूप आधीपासून चालत आलेलं आहे. जसं मागच्या पिढीने पुढच्या पिढीला ते दिलं, तसंच आता आत्ताच्या मागच्या पिढीने आता आपल्याला दिलं, तसंच आपल्या पिढीचीसुद्धा काहीतरी जबाबदारी लागते की ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची.
तर त्या पद्धतीने ते शिक्षण घेणं आणि पुढे ते पास ऑन करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
गुरुकुल पद्धतीमध्ये बऱ्याच गोष्टी शिकवल्या जातात. म्हणजे श्लोक झाले, आपले मंत्रपठण झालं, म्हणजे लहानपणापासूनच ते वळण लागतं. तर तुम्ही आता पूजा जे सांगता, तर त्या पूजा गुरुकुल पद्धतीमध्ये कोणत्या कोणत्या पूजा अशा शिकवल्या जातात?
बेसिकली बघायला गेलं तर आपल्या प्रसिद्ध पूजा ज्या आपल्या आहेत, तर त्याच्यामध्ये आपण सत्यनारायणाची पूजा ऐकतो, त्याच्यानंतर गणेश स्थापना ऐकतो, लग्न, मुंज हे मोठे मोठे विधी आपण ऐकतो, जे आपल्याकडे रेग्युलर चालू असतात. पण एकंदरीत 196 प्रकारच्या पूजा आहेत ज्या केल्या जातात आणि त्याच्याहीपेक्षा जास्त प्रकारच्या पूजा आहेत अजूनही, पण त्या तेवढ्या प्रचलित नाही आहेत. पण सर्वसाधारण आपण बघतो की त्याच्यामध्ये यज्ञयागादी कर्म असेल किंवा षोडश संस्कार असतील, गर्भाधान, पुंसवन वगैरे सगळे षोडश संस्कार आहेत, तर ते सगळे संस्कार आणि त्याचबरोबर आपले मुंज असेल किंवा लग्न असेल, हे मोठे मोठे विधी, वास्तुशांती असतील, जनन शांती असतील, ह्या सगळ्या विधी आपण रेग्युलर करत असतो.
या सगळ्या पूजा रेग्युलर बेसिसवरती तुमच्याकडनं होत असतात. आता बरीच नावं आम्ही अशी ऐकलीत की ह्या पूजा आम्हाला माहितीसुद्धा नाही आहेत की नक्की काय काय पूजा आहेत आणि अशा पूजा सांगितल्या जातात. तर ह्या सगळ्यामधनं तुम्हाला कसा एक्सपिरियन्स आहे की आता रेग्युलर बेसिसवरती तुम्ही पूजा सांगता, गणेशपूजन झालं, वास्तुशांती झाली किंवा गृहप्रवेश असला, ह्या सगळ्या ज्या पूजा आहेत, तर ह्या सगळ्यांमध्ये जे आपल्याकडचे आताचे जे सध्याची लोकं म्हणाले तर श्रद्धा अंधश्रद्धा या दोन्ही म्हणजे तराजूच्या बाजूंवरती चालणारी लोकं आहेत, इक्वली आहेत, म्हणजे इथलेही आहेत, काही लोकं विश्वास ठेवतात, काही विश्वास ठेवत नाहीत. पण यातली बरेच लोकं आहेत जे आहारी जातात ह्या सगळ्याच्या आणि ज्योतिषशास्त्राकडे त्यांचा जो कल आहे हा अशा अशा पद्धतीने आहे की सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यावरच डिपेंड असतात. म्हणजे काही वेळेस हे पॉझिटिव्हली खूप छानही आहे आणि काही वेळेस हे घातकही आहे की खूप जास्त डिपेंडेंट असतं. तर तुम्ही असा कधी एक्सपिरियन्स केला आहे का की ज्योतिषशास्त्राबाबत तुम्हाला असा काही एक्सपिरियन्स आला आहे लोकांकडनं?
ज्योतिषशास्त्र तुम्ही म्हणायला गेलात तर ते ढोबळ मानाने बघितलं जातं. पहिल्या काळी तेवढी लोकं किंवा ते ज्योतिषी तेवढे कॅपेबल असायचे. म्हणजे ज्योतिषांची उपासना तर असतेच, गुरुजींची उपासना स्वतःची वैयक्तिक असतेच, पण त्याचबरोबर कर्मकांड म्हणा किंवा अन्य आपल्या घरामध्ये ज्या पूजा अर्चा आहेत तर ती लोकं पहिल्या काळी करत असतात. आत्ताच्या घडीला आपल्याकडे थोडासा वेळ कमी पडतो, म्हणजे आपण लोकं हल्ली करत नाही. आपण अगदीच म्हणत नाही की आपण करतच नाही असं, पण थोडासा वेळ कमी पडतो देवाकडे हे करण्याचा उद्देश थोडक्यात. तर त्यासाठी म्हणून तुम्हाला ज्योतिषशास्त्रानुसार जर का तुम्हाला पूजन अर्चन वगैरे करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता.
आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही म्हटलात तर लोकांचं असं असतं की आता हे आमचे फॅमिली गुरुजी आहेत, आम्हाला अमुक तमुक काही गोष्ट करायची, म्हणजे साधारणतः असं म्हणू शकतो की मला घरच खरेदी करायचं आहे, मी जागा प्लॉट विकत घेतो आहे किंवा मला एक गाडी खरेदी करायची आहे, छोट्यातली छोटी गोष्टही ते येऊन आपल्याला विचारतात ज्योतिषशास्त्रांबाबत. म्हणजे त्यांचं असं असतं की मला ह्याबाबत सल्ला घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि यासोबतच असं आहे की आता बऱ्याच ठिकाणी आपण म्हणू शकतो की काही क्रिस्टल्स आहेत, काही असे म्हणजे अशा रीती आहेत, अशा गोष्टी आहेत की तुम्ही ह्या तुमच्याजवळ ठेवा, वस्तू तुम्ही स्वतःजवळ बाळगल्यात तर ह्या खूप छानरित्या तुमच्यावरती म्हणजे तुमचं एक नशीब आहे त्याच्यासोबत त्या घेऊन तुम्हाला पुढे जातात किंवा काही पॉझिटिव्हली इफेक्ट करतात, काही निगेटिव्हली इफेक्ट करतात, तुमच्या आजूबाजूला काही निगेटिव्ह इम्पॅक्ट असेल तर तो रिमूव्ह करतात. तर ह्या सगळ्यावरती तुमचं काय भाष्य आहे?
ज्योतिषशास्त्रानुसार जर का तुम्ही बघायला गेलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. जसं हवामानात चेंज होतं, म्हणजे बघायला गेलं तर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे जसं चेंज होतं तर त्याचप्रमाणे त्याचा आपल्याला कुठेतरी इफेक्ट पडत असतो. त्याचप्रमाणे वरती ग्रहांचीसुद्धा म्हणजे जे आकाशगंगेमध्ये जेवढे ग्रह आहेत तर त्या ग्रहांचीसुद्धा कुठेतरी दशा बदलत असते, ज्याचा पत्रिकेमध्ये आपला इफेक्ट पडत असतो. एखादी गोष्ट जर का तुम्हाला नवीन घर घ्यायचं आहे म्हणा किंवा एखादं तुम्हाला गाडी घ्यायची आहे, एखादा नवीन व्यवसाय तुम्हाला सुरुवात करायची आहे, तर त्यावेळेला तुम्हाला ज्योतिषशास्त्रानुसार का तुम्ही मुहूर्त काढला किंवा त्याचा एखादा विशिष्ट असा मुहूर्त जर का तुम्ही तो बघितला तर त्याचा नक्कीच लाभ होऊ शकेल. कष्ट हे तर तुम्हाला करायचेच आहेत, म्हणजे कष्टाशिवाय पर्यायच नाही आहे. पण त्याबरोबर जर का तुम्हाला अध्यात्माची जर का तुम्हाला जर का जोड हवी असेल तर तुम्ही ज्योतिषशास्त्राचा नक्की तुम्ही विचार करू शकता सगळ्या गोष्टींसाठी.
एवढ्या वर्षांचा ह्या सगळ्यातला अभ्यास आहे तुमचा, म्हणजे ज्योतिषशास्त्र म्हणा किंवा पूजा सांगणं आणि मंत्र पठण आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत म्हणजे देवाची आराधना करणं, तर ह्या सगळ्यांचा एक्सपिरियन्स घेऊन म्हणजे ह्यासोबत चालून तुम्ही दुबईमध्ये कसं पदार्पण केलं?
आमचे इथले मुंबईतलेच एक क्लायंट आहेत, तर त्यांच्या रेफरन्सने मला दुबईपर्यंत जायचा पहिला माझा अनुभव होता. आणि मला तिथे गेल्यानंतर माझ्या पूजेचं एकंदरीत सगळी पद्धत बघितल्यानंतर तिथल्याही लोकांना कळालं की पूजा जशी मुंबईमध्ये किंवा आपल्या भारतामध्ये पूजा होते त्याच पद्धतीने आपण दुबईमध्ये सुद्धा पूजा आपण करतोय, की त्याच्यामध्ये कुठेही मागे पुढे झालेलं नाही आहे. सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध करतो तिथे, तर त्या सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात म्हणून ती पूजासुद्धा व्यवस्थित होते आणि तेवढेच लोकंसुद्धा श्रद्धावान आहेत तिथलीसुद्धा. असं काही नाही आहे की भारतातलीच फक्त श्रद्धावान आहेत, तर इथलीच लोकं अर्थात तिथे गेलेत, पण ती सगळी लोकं श्रद्धावान आहेत. त्यामुळे पूजासुद्धा करायला खूप चांगलं वाटलं आणि त्यामुळे एक वेगळा अनुभव आम्हाला तिथे मिळाला आणि पूजा पण चांगल्या होतात तिथे.
आता जसं तुम्ही म्हणालात की दुबईत आल्यावरती की आपलीच भारतातली माणसं आहेत तिथे जाऊन राहत आहेत आणि त्यांना नक्कीच म्हणजे असंही एक्सपिरियन्स करायचं असतं. आता बऱ्याच ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पूजा सांगितली जाते, पण जे गुरुजी स्वतः घरी येतात आणि त्यांचं प्रेझेन्स, त्यानंतर ती सजावट म्हणजे गुरुजींनी केलेली पूजेची सजावट ही खूप वेगळी असते आणि ही खूप स्पेशल असते. म्हणजे त्या पूजेमध्ये एक वेगळं असं म्हणू शकतो की खूप छान एनर्जी क्रिएट होते त्या सगळ्या मांडणीने. तर ह्या सगळ्याचा एक्सपिरियन्स आता दुबईतली लोकं घेऊ शकतात तुमच्यामार्फत. तर ऑफलाईन पूजा आणि ऑनलाईन पूजा ह्याच्याबद्दल आम्हाला थोडं तुम्ही सांगा की कसं तुम्ही हे सगळं मॅनेज करता?
आपलं Namo Guruji म्हणून आपली ही वेबसाईट आहे www.namoguruji.com. या वेबसाईटवरती जर का तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला गुरुजी उपलब्ध होतात, म्हणजे तुम्हाला गुरुजी तुम्ही बुकिंग करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर का काही पूजेचं साहित्य हवं असेल तर ते तुम्ही तिथे बुकिंग करू शकता. त्याच्याचबरोबर तुम्हाला ज्योतिष मार्गदर्शन आपण म्हणू शकतो, ते सगळं तिथे आपल्याला उपलब्ध होतं. पण आता जर का ऑनलाईन आपण पूजा म्हटली तर ऑनलाईन पूजेमध्ये कसं की आम्हाला इकडनं सगळं साहित्य किंवा काही गोष्टी बघायला गेलं तर आपल्याला तिथेसुद्धा साहित्य मिळतं जे बाहेरच्या देशांमध्ये. आता बरेच ठिकाणी जे भारतामध्ये जे साहित्य आहे पूजेचं ते सगळ्या ठिकाणी मिळण्याची, जे प्रत्येक ठिकाणी मिळतंच असं आहे. तर त्याप्रमाणे आम्ही व्यवस्थित त्यांना लिस्ट पाठवतो क्लायंटला, त्याप्रमाणे ते व्यवस्थित तयारी करतात. त्यांना एक डायग्राम आम्ही तयार करून देतो की समजा का सत्यनारायणाची पूजा असेल तर ती सत्यनारायणाची पूजा कशी मांडायची, त्याच्यामध्ये कुठल्या देवता कशा मांडायच्या, सुपाऱ्या कशा मांडायच्या, किंवा गणपतीची पूजा असेल तर गणपतीच्या पूजेच्या पुढे कुठली तयारी असणं आवश्यक आहे. तर सगळं प्राथमिक तयारी आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगतो, त्यांना एक डायग्राम आम्ही काढून तयार करून देतो. त्या पद्धतीने ती सगळी पूजा व्यवस्थित मांडतात आणि मग आम्ही इकडनं ती ऑनलाईन पूजा सांगतो.
तुमच्या वेबसाईटवरती साहित्यांची यादी आहे की प्रत्येक पूजेसाठी लागणारं साहित्य हे असं असं आहे आणि तुम्ही काही वेळेस भारतात असता, काही वेळेस दुबईत येता, असं दोन्ही ठिकाणी तुम्ही पूजा सांगता. तर मग वस्तू बऱ्यापैकी उपलब्ध असतात, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला इथून तिथे घेऊन जाव्या लागतात. मग तुम्ही ते सगळ्या गोष्टी कसं मॅनेज करता? साहित्य तुम्ही दुबईमध्ये कसं अरेंज करता?
तिथेसुद्धा आमचे काही पूजा भांडारची दुकानं आहेत जी दुबईमध्ये सुद्धा आहेत किंवा अन्य ठिकाणी उपलब्ध होतात. तर त्या ठिकाणी आम्ही एक लिस्ट आम्ही तर देतोच यजमानांना, ते आम्ही तिथे साहित्य आहे का बघायला सांगतो. जर का ते साहित्य तिथे उपलब्ध नाही झालं तर आम्ही इथनं ते मॅनेज करतो. म्हणजे एकतर भारतातून आम्ही ज्यावेळेला आमच्या इकडचे गुरुजी तिथे पूजेला जातात तर त्यावेळेला आम्ही त्यांच्यावरती साहित्य पाठवतो. आता काही गोष्टी ह्या विमानातनं घेऊन जाता येत नाही, फ्लाईटमधनं घेऊन जाता येत नाहीत, मग त्या आम्ही तिकडेच मॅनेज करायला सांगतो. उदाहरणार्थ विड्याची पानं असतील, नारळ असेल, तर ह्या आपण गोष्टी घेऊन नाही जाऊ शकत.
ह्या मुद्द्यावरती मला यायचंच होतं खरं तर, की आपण इमिग्रेशनमध्ये बघितलं तर खूप म्हणजे स्ट्रिक्ट आहे की बऱ्याच गोष्टी आपण इथून घेऊन जाऊ शकत नाही. जसं की नारळ आहे आपलं, शहाळं, ते आपण नाही घेऊन जाऊ शकत. आणि किंवा पावडर काही मटेरियल असेल, म्हणजे जसं आपलं हळदी आणि कुंकू आहे, हे सगळं पावडर मटेरियलमध्ये येतं, तर ते जास्त प्रमाणात आपण कॅरी करू नाही शकत. मग असा काही एक्सपिरियन्स तुम्हाला आला आहे का एअरपोर्टवरती?
हो, एकदा आला. आम्ही विड्याची पानं घेऊन जात होतो आणि काही रसाच्या बॉटल्स होत्या, आपण कोकम सरबत म्हणतो, कोकणचा मेवा, तर ते आम्ही घेऊन जात होतो. पण ते थोडंसं आम्हाला त्यांनी तो बॉक्स उघडायला लावून मग त्याच्यामध्ये काय काय आहे, मग त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अबीर, गुलाल वगैरे सगळ्या त्या गोष्टी होत्या. त्यांनी ते व्यवस्थित प्रॉपर चेक केल्या आणि मग सांगितलं की नाही, ह्यातल्या काही गोष्टी तुम्हाला घेऊन जाता येणार नाही आहेत. मग त्या त्यांनी तिथे काढून ठेवल्या, बाकीचं आम्ही आमच्याबरोबर घेऊन गेलो.
म्हणजे हा अनुभव तुमचा सुरुवातीचा सगळ्यात पहिला अनुभव असं म्हणू शकतो. तर कोणत्या साली तुम्ही सगळ्यात पहिले ट्रॅव्हल केलं आहे दुबईमध्ये?
आमची ही सुरुवात झाली 2018पासून आणि मी सलग 2 वर्ष मी आत्ता जातो आहे. म्हणजे 2023मध्ये गेलो, त्याच्यानंतर 2024मध्ये सुद्धा मी गणपती बसवण्यासाठी तिथे गेलो होतो. बऱ्याचशा आपल्या पूजा तिथे होतातच, पण ज्या वेळेला आपण बघतो की ट्रॅव्हलिंगचं थोडंसं खर्च किंवा वेळेचं थोडंसं बघून तर आपण काही पूजा ह्या ऑनलाईनच जास्त प्रमाणामध्ये करायचा प्रयत्न करतो, जे त्यांना पण परवडण्यासारखं असतं क्लायंटला आणि आम्हालाही परवडण्यासारखं असतं.
म्हणजे दोघांच्या हिशोबाने आपल्याला जे सोयीस्कर आहे अशा पद्धतीने तुम्ही ती पूजा सांगता किंवा ज्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या अवेलेबल करून देता. आता सर्व्हिसेसचा विषय निघालाच आहे, तर तुम्ही जसं मेन्शन केलं की तुमची जी वेबसाईट आहे नमो गुरुजी, तर ह्यात काय काय सर्व्हिसेस आहेत अजून आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
आपल्या वेबसाईटमध्ये आपण गुरुजींची उपलब्धता, म्हणजे तुम्हाला कुठल्याही भाषेतले जर का तुम्हाला गुरुजी हवे असतील, एखाद्याला जर का दक्षिण भारतातले म्हणजे साऊथ इंडियनचे गुरुजी हवे असतील तर ते, तामिळ असोत किंवा इकडे वरती UP Bihar इकडचे गुरुजी हवे असतील तर ते, त्याचबरोबर महाराष्ट्रातले गुरुजी, गुजरातचे गुरुजी, तुम्हाला जिथले गुरुजी हवे असतील तिथे आम्ही तुम्हाला ते उपलब्ध करून देतो. ही एक आमची पहिली सर्व्हिस आहे. त्याच्याबरोबर दुसरी सर्व्हिस आहे ज्योतिष. त्याच्यामध्ये सुद्धा ज्योतिषाचे अजून आम्ही दोन भाग केलेत. एक म्हणजे टॅरो कार्ड असेल किंवा कोणाला न्युमरोलॉजी ते बघायचं असेल किंवा हस्तरेषा तज्ज्ञ, तर हे तुम्हाला हवे असेल तर ते पण आम्ही तुम्हाला कन्सल्ट करतो. त्याच्याचप्रमाणे जर का एखाद्याचे पत्रिका बघायची आहे जातकाची, तर त्या पत्रिकेमध्ये जर का काही दोष वगैरे असतील किंवा कोणाला ज्योतिष कन्सल्ट हवं असेल तर ते आम्ही त्याच्यामध्ये सर्व्हिस देतो. आता ह्या आमच्या दोन सर्व्हिस प्रामुख्याने आम्ही सध्याला करतो आहे. तिसरी सर्व्हिस आहे ती म्हणजे कॅटरिंग सर्व्हिस, जी सध्या आपण फक्त भारतापुरती मर्यादित ठेवली आहे, अजून बाहेर ती मर्यादित नाही आहे.
जर कोणत्याही जोडप्याने विवाहासाठी गुरुजींना म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तर त्यांना एकाच ठिकाणी एकाच प्लॅटफॉर्मवरती सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील असं. आणि हे फक्त सध्या भारतातच आहे. छान छान. म्हणजे असं बऱ्याचदा म्हणजे कसं होतं की लोकं शोधतात की आम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या एकाच ठिकाणी एकाच पॅकेजमध्ये कशा अवेलेबल होतील आणि कमी खर्चात आमचं कसं होईल किंवा काय होईल. तर हे छान तुम्ही तुमच्या जे तुमचं वेबसाईट आहे त्याच्यामार्फत तुम्ही मांडताय. आता असं म्हणायला गेलं तर सध्याचं जग फक्त असं नाही आहे की पेपर आपण वाचलं, जाहिरात एक छोटी पाहिली ह्यावर चालतं. तर सोशल मीडिया जे आहे ह्यावरती पूर्ण जग अवलंबून आहे. म्हणजे कोणाच्याही अगदी छोट्या मुलाच्या हातात किंवा अगदी वयोवृद्ध वयस्कर जी माणसं आहेत त्यांच्या हातातसुद्धा मोबाईल असतो आणि काही ना काहीतरी तिथून मार्केटिंग होत असतं. तर तुमचं असं काही सोशल मीडियावरती असे काही पेजेस किंवा काही आहे का नमो गुरुजीचं?
आमचं फेसबुक पेज आहे नमो गुरुजी म्हणून. त्याचबरोबर आमचं Instagramचं एक पेज आहे नमो गुरुजी या नावाचंच. तर तिथे तुम्ही जाऊन तुम्ही सगळ्या तुम्हाला तिथे गोष्टी मिळू शकतात. म्हणजे तुम्ही तिथे बायोमध्ये जर का बघितलं तर आमची लिंक आहे, त्याचबरोबर आमचा नंबर आहे. तर तुम्ही एका नंबरवरती किंवा एका क्लिकवरती तुम्ही आमच्याशी कुठल्याही पद्धतीने संपर्क साधू शकता.
तर मग मंडळी नक्की लक्षात ठेवा की जर दुबईमध्ये तुम्ही राहताय आणि तुम्हाला तुमच्या घरी ऑफलाईन पद्धतीने म्हणजे गुरुजी स्वतः येऊन त्यांनी मांडलेली पूजा करून घ्यायची असेल तर नक्की नमो गुरुजींना कॉन्टॅक्ट करा. आणि त्यांची वेबसाईट तुम्हाला माहितीच आहे, खालती तुम्हाला वेबसाईट आणि Instagram पेज दोन्हीची लिंक मी त्यात मेन्शन करून देईन. आता आपण पुन्हा एकदा येऊयात दुबईच्याच मुद्द्यावरती, की तुमचा एक्सपिरियन्स नवीन होता जेव्हा तुम्ही आलात आणि एअरपोर्टवरती बऱ्याच तुम्हाला असे एक्सपिरियन्स आले की ह्या वस्तू तुम्ही घेऊन नाही जाऊ शकत. दुबईत आल्यावरती बऱ्याच गोष्टी तुम्हाला नंतर कळाल्या की इथेही अवेलेबल आहेत, इथूनही आपण खरेदी करू शकतो. आता तिथली जी पूजा सांगण्याची पद्धत आहे किंवा एक असं म्हणू शकतो, जसं तुम्ही म्हणालात हवामानात बदल होतो, जागेत बदल झाल्यावरती तुम्हालाही तसा फरक जाणवला असेल की एक वाईब्स असतात किंवा अशा कुठल्या गोष्टी, तर ह्या सगळ्याचा काही एक्सपिरियन्स आहे का तुमचा वेगळा?
असा तेवढा फरक नाही आम्हाला जाणवला, कारण सगळ्या गोष्टी फार चांगल्या पद्धतीने आम्हाला तिथे उपलब्ध झाल्या. एकतर गुरुजी तर यजमानांना उपलब्ध झाले, त्यामुळे यजमान खुश होते आणि त्याचबरोबर आम्ही दिलेली लिस्ट जी व्यवस्थित होती, तर त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी तिथे उपलब्ध झाला. त्यामुळे यजमान त्याच्यामुळे अजून जास्त खुश होते आणि नंतर आमची पूजा त्यांनी बघितली, त्यामुळे ते अजून खुश झाले. त्यामुळे असा वाईट किंवा असा वेगळा अनुभव आम्हाला नाही आला.
साधारणतः आपण म्हणू शकतो की भारतामध्ये म्हणजे आपल्याकडे बऱ्याच पूजा सातत्याने केल्या जातात. जसं सत्यनारायणाची पूजा आहे, तर श्रावण सुरू झाला की आपण सत्यनारायणाची पूजा करतो. काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर गणेश पूजन करतो, वास्तुशांती आहे, दर वर्षाला आपण एक घराची पूजा करतो शांतीसाठी किंवा गृहांची आपण पूजा करतो. तर दुबईमध्ये अशा कोणत्या कोणत्या प्रकारच्या पूजा तुम्ही सांगता?
दुबईमध्ये आपली गणेश पूजा होतेच, म्हणजे आपली भाद्रपद महिन्यामध्ये असते गणेश स्थापना आपण त्याला म्हणतो. त्याचबरोबर सत्यविनायक आहे, सत्यनारायण आहे, ज्या रेग्युलर पूजा आपण म्हणतो, प्रसिद्ध पूजा ज्या रेग्युलर केल्या जातात. आता जी इथली मंडळी आहेत, भारतातली मंडळी आहेत, तर जी तिकडे शिफ्ट झालेली आहेत, तर ती तिकडे गुरुजींना बोलवतात आणि तिकडे स्वतः पूजा करून घेतात. ह्या रेग्युलर पूजा झाल्या. त्याचबरोबर वास्तुशांत तुम्ही करू शकता, पण काही ठिकाणी थोडंसं फायरचं आपण बघतो की ते करू शकत नाही, म्हणजे हवनाचा विधी आपण करू शकत नाही. मग त्यावेळेला त्याला अजून पर्याय आहेत, मग त्याच्यामध्ये जपद्वारा, म्हणजे आपण नुसतं जप करून ते पूजन अर्चन आपण त्या ठिकाणी करू शकतो.
दुबईमध्ये आपल्या इथे राहणारे जे म्हणजे आपली लोकं आहेत, हे सर्वप्रथम तर आपलं आराध्य दैवत गणपती बाप्पा यांची पूजा अर्चना करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले दुबईला त्यांनी इन्व्हाइट केलं होतं आणि सध्या आता गणपती येतातच आहेत, बरोबर? तर मग तुम्ही साधारणतः कधीपासून सुरुवात करता गणपतीचे बुकिंग्स घ्यायला? किंवा म्हणजे आता असं म्हणायला गेलं तर गणपती हा खूप मोठा सण आहे आपल्यासाठी आणि गुरुजी मिळतच नाहीत, असं होतं की ऑनलाईन नाही, आम्हाला ऑफलाईनच गुरुजी हवेत. तर मग ह्या सगळ्यासाठी पूर्वतयारी 2-3 महिन्याआधीच करतात लोकं. तर तुम्ही कधीपासून सुरू करता आणि जर आपल्या लोकांना म्हणजे आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना बुकिंग करायचे असतील तर त्यांच्यासाठी त्यांनी कधी अप्लाय करावं?
साधारण आपला हा गणपतीचा जो सीझन आहे तो भाद्रपद महिन्यामध्ये चालू होतो. आता भाद्रपद महिना बघायला गेलं तर श्रावणानंतर ऑब्व्हियसली भाद्रपद, मग ते भाद्रपद महिना, श्रावण महिना हा आमचा मेन सीझन आहे, म्हणजे पौरोहित्याचा म्हणा किंवा त्याच्यामध्ये पूजन अर्चन जास्त प्रमाणामध्ये असतं. मग त्यावेळेला गुरुजी आपल्याला उपलब्ध होत नाहीत. आपण बघतो की 4 भाऊ आहेत, 4 दिशेला 4 जणं असतात आणि ते 4 गणपती आणतात हौसेखातर. आता प्रत्येक ठिकाणी तेच फॅमिली गुरुजी जे आपण मगाशी म्हटलं, तर ते प्रत्येक वेळेला गुरुजी तिथे उपलब्ध होऊ शकत नाही.
त्याचबरोबर काही अशी मंडळी आहेत की जी म्हणजे थोडं धनाने कमी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ त्यांची आर्थिक जी परिस्थिती आहे थोडीशी कमी असू शकते. मग तो सगळ्याचा एकंदरीत विचार करता आम्ही ऑनलाईन पण पूजा ठेवलेली आहे जी कमी कमी खर्चामध्ये होते आणि जे ऑफलाईन ज्यांना हवेत तर त्यांना आम्ही गुरुजी मॅनेज करून देतो. आता ह्या सगळ्याचं बुकिंग साधारण जून महिन्यापासून होतं, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. साधारण ऑगस्टच्या एंडिंगला आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये गणपती असतात. थोडंसं अधिक मास आला तर ते मागे पुढे होऊ शकतं. मग त्यानुसार ते बुकिंग ठरवलं जातं. मग तुम्ही ते आमच्या वेबसाईटवरनं बुकिंग करू शकता किंवा आमच्या Instagramवरती तुम्ही बुकिंग करू शकता. असे पर्याय त्याला आहेत किंवा ऑन कॉल तुम्ही कधी बुकिंग करू शकता.
जे तुमच्यासोबत म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये येतात, कनेक्टमध्ये येतात, तर ते काय करतात की आमच्याकडे ह्या गुरुजींनी पूजा सांगितली आहे, हा हा आमचा एक्सपिरियन्स आहे. आता जसं तुम्ही म्हणालात की आमचे फॅमिली गुरुजी आहेत तर आम्ही त्यांनाच बोलवणार, ही एक भावना प्रत्येकाच्या मनात असते की नाही नाही आमचे गुरुजी ठरलेले आहेत तर आम्ही दुसऱ्या गुरुजींना काही आम्ही बोलवत नाही, आमच्या गुरुजींनाच आम्ही बोलवतो. पण दुबईत गेल्यावरती मग असं तुम्ही बऱ्याच जणांचे फॅमिली गुरुजी झाला असाल, असं काही आहे का दुबईमध्ये?
हा आत्ता असा अनुभव आहे, कारण मी गेले सलग 2 वर्ष जातो आहे आणि 2 वर्षामध्ये माझ्या पूजा एवढ्या जवळजवळ 21 ते 30 वगैरे अशा म्हणजे पूजा झाल्या. तर त्या पूजेमध्ये आम्ही त्याच त्याच लोकांकडे गेलो की त्यांना माझी पूजा आवडली आणि त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला महेंद्र जोशी गुरुजीच हवेत फक्त, बाकी दुसरे कोणी नको आहेत. त्यांचे भारतामधले फॅमिली गुरुजी वेगळेच आहेत, पण त्यांनी सांगतानासुद्धा त्या क्लायंटने भारतामध्ये गुरुजींना फोन करून सांगितलं की आम्हाला इकडे गुरुजी मिळालेले आहेत आणि आम्ही त्या महेंद्र जोशी गुरुजींना बोलवतो आहे, असं त्यांनी सांगितलं.
बरेच लोकं भेटतात, बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच साहित्यांसोबत, मग ह्या सगळ्यामध्ये गमतीशीर काही असं झालं आहे का तुमच्यासोबत?
गमतीशीर करन्सीच्या बाबतीत झालं आहे. म्हणजे आम्ही एके ठिकाणी पूजा सांगायला गेलो होतो, तर मी तिथल्या क्लायंटला सांगितलं की चला विड्याच्या पानांवरती आपल्याला सुटे पैसे ठेवावे लागतील, तर सुटे पैसे द्या. कोणी नोट ठेवत नाही कारण ते भिजते वगैरे, आपण पाणी घालतो त्यावेळेला. मग त्यासाठी म्हणून त्यांना सुटे पैसे मागितले, तर त्यांनी भारतातले सुटे पैसे आणून दिले. मी त्यांना म्हटलं हे सुटे पैसे इकडे नाही चालत, तुम्ही तिकडचेच पैसे द्या, म्हणजे ते बरोबर होऊन जाईल. पण त्यांची ती मानसिकता होती की नाही, आपण लक्ष्मी कुठली मानतो तर आपली भारतातली ती लक्ष्मी, म्हणून त्यांनी ते तेच पैसे ठेवले आणि त्याच्याबरोबर तिकडचे पैसे ठेवले.
अच्छा, म्हणजे दिरामच्या ऐवजी आपण जे आपले भारतातले रुपये आहेत त्याचीच पूजा, म्हणजे फक्त आपल्याच पैशांना <laughs> लक्ष्मी मानलं जातं असं त्यांची धारणा अशी झाली आहे. तर मग ह्या सगळ्यामध्ये तुम्ही आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना भेटताय, बऱ्याच लोकांकडे पूजा सांगताय आणि बऱ्याच म्हणजे असं म्हणू शकतो बऱ्याच जणांचे तुम्ही फॅमिली गुरुजी झाला आहेत आणि दुबईमध्ये खूप छानरित्या तुम्ही आता बऱ्यापैकी बऱ्याच लोकांना तुम्ही छान अशी पूजा सांगून दिली आहेत. तर दुबई सोडून अजून कुठल्या दुसऱ्या देशात जाण्याचा काही तुमचा प्लॅन आहे का?
अर्थातच प्लॅन तर आहे. सध्या आमच्या ह्या सगळ्या पूजा आहेत त्या ऑनलाईन चालू आहेत, कारण बाकीच्या देशांमध्ये जाणं, तिकडचा विजा मिळणं किंवा तिकडच्या ज्या येण्या-जाण्याचा जो खर्च आहे, तर हे सगळं थोडंसं पूजेच्या दृष्टिकोनातनं न परवडण्यासारखं आहे.
ॲज अ क्लायंट म्हणूनसुद्धा आणि गुरुजी म्हणूनसुद्धा. मग त्यासाठी म्हणून आम्ही सध्या ते ऑनलाईन ठेवलं आहे, की समजा का एखादा USमधला असेल, त्याला तिकडे पूजा सांगायची आहे, तिकडे गुरुजी उपलब्ध होत नाही आहेत, तर एकतर आम्ही तिकडचे गुरुजी मॅनेज करून देतो, नाहीतर मग आम्ही इकडनं ऑनलाईन ती पूजा सांगतो. मग त्यावेळेला तिथलेच गुरुजी सांगायचे आहे. आता समजा एखाद्या वेळेला दोन म्हणजे एकाच पूजेला दोन गुरुजी लागणार असतील, तर आम्ही तिथले गुरुजींना सांगतो की तुम्ही तिथे जा, पहिली प्राथमिक तयारी करा आणि मग आम्ही इकडनं मंत्र, बाकीचे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही इकडनं ते सगळं मॅनेज करतो.
तिथले जे गुरुजी आहेत ते जाऊन तिथे पूर्वतयारी करतात किंवा जसं तुम्ही आधी म्हणालेलात की वेबसाईटवरती तुम्हाला अनेक वेगवेगळ्या भाषेतली जे आपले गुरुजी आहेत, वेगवेगळ्या आपल्या पद्धतीने त्या त्या पद्धतीचे गुरुजी तुम्हाला तिथे अवेलेबल होतात, तुम्हाला तिथे मिळतात. मग ह्या सगळ्यांचं तुम्ही कसं मॅनेज करता? टीमवर्क कसं, को-वर्कर्स आहेत तुमचे, ते कसं मॅनेज करता?
हां, माझ्याबरोबर माझं सोशल मीडिया हँडल करण्यासाठी सुद्धा माझं टीम आहे ठेवलेली आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या एखादं समजा बुकिंग आलं, तर त्या बुकिंग पूर्ण होईपर्यंत, त्याला तिथे गुरुजी मिळेपर्यंत किंवा तिथे त्याच्या पूजेचं साहित्य त्याच्यापर्यंत पोहोचेपर्यंत सगळ्या गोष्टी ही माझी बॅक टीम आहे ती सगळं बघत असते आणि त्यांच्याबरोबर पूर्ण माझं लक्ष असतं की ते करतायत नाही करतायत हे सगळं मी बघत असतो.
नक्कीच. म्हणजे आपण आपलं जे अध्यात्म आहे ह्याला पकडून जे मॉडर्न वे आहे आपलं मार्केटिंग करायचं किंवा आपण लोकांपर्यंत पोहोचायचं, तर ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला बॅलन्स करून चालावं लागतं ह्या सगळ्या बाबतीत. तर खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि गप्पा मारून आणि तुम्ही आम्हाला एवढ्या छान छान तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर केले. त्याचप्रमाणे दुबईमध्ये तुम्ही एवढे छान आम्हाला म्हणजे पूजा सांगून देताय आणि लोकांसाठी, आपल्या भारतातल्या लोकांसाठी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिकडे त्यांना पुरवून देताय, हे सगळं अवेलेबल करून देताय, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, आपण पुन्हा एकदा भेटूयात पुढच्या एका नव्या भागात नव्या व्यक्तीसोबत आणि तुम्ही नक्की बघत राहा आमचा कार्यक्रम ज्याचं नाव आहे दुबई डाक, ज्यातून आपण करतो आहे दुबईतल्या आपल्या मराठी माणसांची विचारपूस आणि जाणून घेत आहोत त्यांची दुबईतली जर्नी. धन्यवाद.